लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे नांदगावमधून. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यात असलेल्या मूळ डोंगरी येथील मन्याड नदीपात्रात सततचा होणारा अवैध वाळू उपसा कोणाच्या कृपेनं होतो? सातत्याने तक्रारी करून देखील मूळ डोंगरी येथील अवैध वाळू उपसा बंद होत नाही. त्यामुळे आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करू असा इशारा मूळ डोंगरी ग्रामस्थांनी दिला आहे. नांदगाव तालुक्यातील मन्याड नदीपात्रातील वाळू उत्तम असल्याने व वाळूचे आगार म्हणून नावारूपाला आलेले मूळ डोंगरी गावाजवळून तापी खोऱ्याला जोडणारी मन्याड नदी वाहते. या नदीवर मोठा पूल बांधण्यात आला असून या पुलामुळे अनेक गावांचा संपर्क जोडला गेलेला आहे. याच ठिकाणाहून नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरू झाला असून सततच्या वाळू उपशामुळे मूळ डोंगरीचे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. अवैध वाळू उपशामुळे मन्याड नदीपात्रावरील बांधलेल्या पुलाला धोका निर्माण झाला आहे. सदरची अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मन्याड नदीवरील अवैध वाळूचा उपसा बंद करण्यासाठी गेले असता त्यांनी वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर तेथून पळवून लावले. मात्र या संदर्भात मूळ डोंगरी ग्रामपंचायतने ठराव करून अवैध वाळू उपसा बंद करण्याची मागणी प्रांताधिकारी येवला, नांदगाव तहसील कार्यालय सर्कल यांना केली. परंतु अद्यापपर्यंत अवैध वाळू उपसाधारक कोणत्याही प्रकारे जुमानत नाही अशी ओरड मूळ डोंगरीचे नागरिक करीत आहेत. शेतकऱ्यांच्या नदीपात्रातून गेलेल्या पाईपलाईन अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी फोडून टाकल्या असून ग्रामस्थांनी सर्व ठिकाणी तक्रारी करून थकले असून हैराण झाले आहेत. परंतु अवैध वाळू उपसा बंद होत नाही. यामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडून पूल पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. वाळू उपशामुळे शेतकऱ्यांच्या विहिरींचे पाण्याची पातळी देखील खोल जात आहे. मूळ डोंगरी येथील वाळू उपसा बंद करावा, अन्यथा मूळ डोंगरी येथील ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा मूळ डोंगरीच्या ग्रामस्थांनी दिला आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.